Headlines. पाटण_बोरी येथील जुगार अड्ड्यावर पोलिसांची धाड, 45 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, 38 जुगारी पोलिसांच्या ताब्यात. पाहूया सविस्तर वृत्त. नागपूर हैदराबाद मार्गावर असलेल्या यवतमाळच्या पाटण_बोरी येथील जॅकपॉट जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकली. यावेळी जुगार खेळताना 35 जण आढळून आले. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून 45 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. कोल सिटी सोशल क्लब चंद्रपूर या नावाने असलेला हा क्लब पाटण_बोरी येथील हॉटेल जॅकपॉटमध्ये गेल्या 1.5 वर्षांपासून सुरू होता. या ठिकाणी आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातील जुगारी खेळण्यासाठी येत होते. क्लबची मुदत कालबाह्य झाल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला माहिती मिळाली. त्यावरून रात्रीच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या ठिकाणी धाड टाकली. त्यावेळी 35 जण जुगार खेळताना आढळून आले. पोलिसांनी या सर्व आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईमुळे जुगार चालकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. हा क्लब जवळपास 1.5 वर्षांपासून सुरू आहे. या ठिकाणी जुगार खेळण्यासाठी परराज्यातील खेळाडू मोठ्या प्रमाणात येत असून दरदिवशी लाखो रुपयांची उलाढाल होत असते. मात्र या अड्ड्यांकडे पोलिसांचे दुर्लक्ष होते. त्यामुळे या अड्ड्या चालकांचे चांगलेच फावले. आंध्र प्रदेशातील राजू नावाचा एक इसम चालवत असून त्याला संजयची साथ आहे असे बोलल्या जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.